मासळी मार्केट स्थलांतर बैठकीत गोंधळ. दापोली. आमच्या हक्काची जागा सोडणार नाही, आमचे नवीन इमारतीत स्थलांतरित करू नका, वर्षानुवर्षे या जागेवर बसून आम्ही विक्री करत आहोत, त्याच जागेवर आम्हाला पायाभूत सुविधा उपलब्ध करून द्या, असे म्हणत दापोली नगरपंचायतीने मच्छीमार महिलांच्या स्थलांतराच्या विषयावर बोलावलेल्या बैठकीत मच्छीमार महिलांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. दापोलीमध्ये मच्छी मार्केट येथे मासे विक्री करणाऱ्या या स्थानिक महिला आहेत. आम्हा मच्छीमार महिलांचा प्रश्न सोडवण्याची तसदी आजपर्यंत नगरपंचायतीने घेतली नाही, मात्र आता स्थलांतरित करण्यासाठी तगादा लावला जात आहे, असा आरोप स्थानिक मच्छीमार महिलांनी बैठकीत केला. शहरातील जुन्या मच्छी मार्केटमध्ये मासे विक्री करणाऱ्या महिलांनी स्थलांतरित करण्यासंदर्भात सर्वपक्षीय बैठक दापोली नगरपंचायतीमध्ये आयोजित करण्यात आली होती. शहराच्या स्वच्छतेचा विषय लक्षात घेऊन मासळी विक्रेत्यांना नवीन जागेत स्थलांतरित करण्यासाठी दापोली नगरपंचायतीमध्ये दिनांक 8 एप्रिल रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये काही वेळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते, तर लोकांच्या सूचनांचे निराकरण करून योग्य तो निर्णय घेतला जाईल असे दापोली नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी महादेव रोडगे यांनी बोलताना सांगितले. दापोली नगरपंचायतीच्या माध्यमातून मासळी विक्रेते आणि मटण विक्रेते यांच्यासाठी नवीन इमारतीचे बांधकाम करण्यात आले आहे. या इमारतीमध्ये मासळी विक्रेते, मटण विक्रेते यांच्यासाठी सोयीसुविधा अभाव आहे, असा सूर या बैठकीमध्ये उमटला. यावेळी मासळी विक्रेत्यांच्या सूचना लक्षात घेऊन त्यांचे स्थलांतर करावे असे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर साहेब यांनी बोलताना सांगितले. तर ही इमारत मासळी विक्रेत्यांना विचार करून बांधण्यात आली आहे, असे ज्येष्ठ पत्रकार जगदीश बानकर यांनी बोलताना सांगितले. इमारतीमध्ये मासळी विक्रेत्यांना काही असुविधा असतील तर याबाबत विचार करून निर्णय घेतला जाईल असे दापोली नगरपंचायतच्या नगराध्यक्ष ममता मोरे मॅडम यांनी आणि नगरसेविका साल्वी मॅडम यांनी बोलताना सांगितले. तर आहे त्या जागेमध्ये मासळी मार्केट उभारण्यात यावे असे नेते PM Chougule यांनी बोलताना सांगितले. या सगळ्यांच्या सूचना लक्षात घेऊन मुख्य अधिकारी रोडगे यांनी याबाबत लवकरच कमिटी तयार केली जाईल आणि या कमिटीच्या सूचना लक्षात घेऊन स्थलांतराचा विषय केला जाईल असे शेवटी सांगितले. नवीन मच्छी मार्केटमध्ये स्थलांतरित होण्याच्या मुद्द्यावर सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी चर्चा घडवून आणली. मात्र या बैठकीत स्थानिक मच्छीमार महिला चांगल्याच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. आमच्या हक्काची जागा सोडून आम्ही कुठेही जाणार नाही असे म्हणत महिलांनी बैठकीला कडाडून विरोध केला. स्थानिक मासे विक्रेत्या महिलांसोबतच तालुक्यातील सर्व मच्छीमार बांधव असून त्यांच्या हक्कावर गदा कोणी आणत असेल तर आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू असे नेते पांडुरंग चौगुले या बैठकीत बोलताना म्हणाले. पत्रकार सुदेश सुरेश तांबे, VIDYA NEWS, Dapoli.